बघतील आता चिखलीकर साहेब वगैरे येऊन बघतील.
चिखलीकर साहेब येऊन बघते.
भरपूर नुकसान आहे, पाच सहा लाखाचं जवळपास सामान वगैरे सगळं गेलंय.
सगळंच सामान गेलंय.
नमस्कार नांदेडकर. रात्रभर मुसळधार पावसाने पूर्ण नांदेड जिल्हा झोडपून काढला आहे. जागोजाग पूर्ण शहरभर तर नांदेड जिल्ह्यालगतची तालुके, गावे पाण्याखाली गेली आहेत. तर मुसळधार पावसाने लोहा तालुक्यातील व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. येथील राजू सूर्यवंशी यांचे तब्बल बारा दुकाने पाण्याखाली गेली असून सर्व दुकाने उद्ध्वस्त झाली आहेत.
अं, दादा, तुमचं नाव काय?
राजू गोविंद सूर्यवंशी.
राजू गोविंद सिंग.
सूर्यवंशी.
अं, किती दुकानं होते तुमचे?
इथं आपले बारा दुकान, तेरा दुकान आहेत.
तेरा दुकानं आहेत. पाणी कसं घुसले?
पाणी हे डिवायडरच्या वर एक फूट पाणी होतं सकाळी पाच वाजता. हे डिवायडरमुळे सगळा प्रॉब्लेम झाला आहे.
कुठलं या डिवायडर?
या डिवायडरमुळे.
अच्छा, आ- आणि अं, पाणी जाण्यासाठी व्यवस्था कशी केलेली होती का नाही?
व्यवस्था म्हणजे पहिलं पाणी येत होतं, पण ते पाणी हे डिवायडर नसल्यामुळं पाणी सर्व तिकडे निघून जात होतं.
हम्म.
पाणी इकडे दुकानाकडे येत नव्हतं, फुलाकडे जात होतं पाणी. हे डिवायडरमुळे पाणी इकडे इकडे ह्या गेटला आलं. जवळपास त्याचं आठ लाखाच्या चार लाखात त्याचं त्याचं दोन लाख सहा आणि ह्याचं दोन लाख, ते जवळपास बारा लाख नुकसान झालं.
आणि हे काम करणारे माणसं कोण होते?
हे दुकान किरायाने दिलेले आहे सगळे.
विशेषतः त्यांच्या भाडेकरूंचे ऑटो गॅरेजमधील महागडी मशिनरीज व सर्व सामान वाहून गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. छोट्या उद्योगांवर देखील या पावसाचा मोठा फटका बसला असून अनेकांचा उद्योगधंदा पूर्ण नष्ट झाला आहे.
पाच लाखाचं नुकसान झालं जवळपास, पाच सहा लाखाचं.
दादा, तुमचं नाव काय?
बालाजी तिकडे.
कशाचं दुकान होतं?
ऑटोमोबाईल दुकान, ऑफिस ऑटोच.
अच्छा, अजून अं, येऊन पडताळणी केली का?
कोणी केलं नाही.
ये नुकसान किती किती झाले, कसं आहे?
भरपूर नुकसान आहे, पाच सहा लाखाचं जवळपास सामान वगैरे सगळं गेलंय.
सगळंच सामान गेलंय. आणि अं, दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत, आता भरपाईचं कसं, कुठल्या गोष्टींचं काय विचार करतात तुम्ही?
काय आता गव्हर्नमेंटच्या हातात आहे, आता आपण काय बोलणार.
अच्छा, इथं नाला होता, नाल्याची कधी व्यवस्था करावी अशी तुम्ही अं, कधी शासनाला मागणी नाही केली का?
नाला काढलेला होता यानं, तर त्यावेळेस भरपूर सांगितलं त्याला, पण काही दखलच घेतली नाही कोणी.
अं, या आधी असं कधी झालंय?
नाही नाही, कधी नाही व्हायला असं.
याच वेळेस झाले?
यावेळेस झालं.
अरे बापरे.
बघतील आता चिखलीकर साहेब वगैरे येऊन बघतील.
चिखलीकर साहेब येऊन बघते.
पंचनामाचा पंचनामा करून तात्काळ निर्णय लावून काय दुरुस्ती करून ते मागणी आमची पूर्ण करावं.
प्रशासकीय माणसं कोणी येऊन गेलेत का?
नाही ना सर, कोणी आलं नाही.
छः बारह गाड़ियाँ थी यहाँ पे, बारह पूरे
बारा गाड्या थे.
बारह गाड़ियाँ थे. बारह में से खाली चार पांच गाड़ियाँ, छः सात गाड़ियाँ हैं समझो, बाकी का पूरा चलेगा.
किधर चलेगा पता नहीं.
नहीं पता नहीं, वो यहाँ पे से बाकी के जो छः सात गाड़ियाँ हैं तो यहाँ पे से पीछे चलेगा.
अं, ये असे वाहून गेलेत का सगळ्या?
वाहून गेले ते.
सगळ्या गाड्या वाहून पण गेल्या?
वाहून गेले ते.
अरे बापरे.
आणि सामान काय होतं मग आता ऑटोमोबाईलचं एक दीड लाखाचं सामान होतं आणि पाणी मिनी सगळेच गेले ते.
तिकडं जे पाणी आहे पूर्ण तिकडे जात होतं, कारण अगोदर हे जे डिवायडर सोडले त्याच्यामुळे पाणी इकडे आले, त्याच्यामुळे एवढं नुकसान झालेलं आहे.
सगळं पाणी इकडे यायले, तिकडचं पाणी आहे ना रोडवर सगळं पाणी इकडे यायले.
तिकडचं रोडवरचं पाणी सगळं इकडे आहे.
रोडवरचं इकडे आलंय, तिकड पलीकड नाला आहे, त्या नाल्याचं पूर्ण पाणी इकडे आलंय सरळ.
कारण त्याला तिकडे जायला वरून रस्ता नाही.
मग ते आधी प्रयोजन करण्यासाठी तुम्ही अं, कोणाला बोललं नाहीत का आतापर्यंत?
तेवढं म्हणजे नुकसान होईल असं कोणाला वाटलंही नाही आणि अगोदरपर्यंत एवढं झालं नाही. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प्रशासनाने एकदा इथं यावं, पंचनामा करावा आणि ज्या ज्या दुकानाचं नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई द्यावी.
तात्काळ भरपाई मंजूर करून द्यावी.
तात्काळ, कारण इथं जे पण काम करणारे ते पूर्ण गरीब आहेत, असं कोणी श्रीमंत नाही आहे घरचं, मोलमजुरी करून खाणारे आहेत. प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी यावं, इथला पंचनामा करावा आणि ज्यांच्या ज्यांच्या दुकानं वाहून गेलेले आहेत त्यांना नुकसान भरपाई द्यावी, ही आमची विनंती आहे.
गोष्टीमध्ये सगळं माल आपला वाहून गेले त्याच्यातला माल आणि ते जेवढं मशिनरी आहे, मशिनऱ्या समजा समजा मशिनऱ्यामध्ये पाणी गेले, ते मशिनऱ्या समजा बंद पडले आणि जे ते जेवढं माल होते तेवढं भिजून गेले त्याचा, तर सगळ्या मालामध्ये पाणी गेले, माल काही कामात येईना आता.
काय काय अच्छा.
या गंभीर परिस्थितीत स्थानिक नागरिकांनी आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर तसेच प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. प्रशासनाने मदत कार्य सुरू केले असले तरी अजून परिस्थिती गंभीर असल्याने पूरग्रस्त व्यापारी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तुमच्या गावात काय अवस्था आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि तेथील व्हिडिओसुद्धा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे, इंस्टाग्रामद्वारे आणि फेसबुकद्वारे देखील आम्हाला पाठवू शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight four two one three one four one nine three. चला तर मग भेटूयात पुढच्या भागात. पाहत रहा Manchaha Mic India. काळजी घ्या आणि सतर्क रहा.